महाराष्ट्रात खास करून मराठवाड्यामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये, अर्थात संपूर्ण महाराष्ट्रामध्येच अतिवृष्टीनं थैमान घातलं. खरं तर शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, कामगारांना आता खरं तर आर्थिक मदतीची किंवा सरकारच्या ओल्या दुष्काळ जाहीर करून प्रत्येक उमऱ्यापर्यंत जाऊन, घराघरापर्यंत जाऊन मदतीची अपेक्षा आहे, परंतु सरकारच्या संवेदना बोथट झाल्या. मला असं वाटतं की संभाजी ब्रिगेडला सरकारच्या छाताडावर बसूनच आता शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढावं लागेल. म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, खास करून मराठवाड्याच्या पट्ट्यामध्ये संभाजी ब्रिगेडच्या वतीनं ॲडव्होकेट मनोज आखरे साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक मंत्री, आमदार, खासदार यांच्या घरासमोर जागरण गोंधळ आंदोलन करावं लागलं, निवेदन द्यावे लागले आणि त्यांना सांगावं लागलं, तात्काळ सरकारनं, खास करून प्रशासनानं, आमदार, खासदार, मंत्र्यांनी शेतकऱ्याच्या बांधावर जावं. फक्त फोटो काढण्यासाठी नाही, फक्त चमकोगिरी करण्यासाठी नाही, तर थेट सरकारनं शेतकऱ्यांना ऑनलाईन आधार कार्ड जागेवर बघा, ते पंचनामे वगैरे भानगडीत पडू नका. शेतकऱ्याचं काहीच राहिलेलं नाही, उरलेलं नाही, उद्ध्वस्त झालंय सगळं. आणि शेतकरी जर त्या ठिकाणी मदतीची अपेक्षा करत असेल, सरकारनं मदत करणं अपेक्षित असेल आणि जर सरकारचं, प्रशासनाचं याच्याकडे वेळ काढूपणाचं धोरण असेल, तर मग शेतकऱ्यांच्या सन्मानार्थ आणि संभाजी ब्रिगेड मैदानात हे म्हणावंच लागेल. आणि म्हणून नांदेड जिल्हा असेल, बीड असेल, धाराशिव असेल, लातूर असेल किंवा नाशिक असेल, जळगाव, यवतमाळ, बुलढाणा, कुठलाही जिल्हा घ्या, प्रत्येक जिल्ह्यामध्ये संभाजी ब्रिगेडनं निवेदनं दिली. संभाजी ब्रिगेडला रस्त्यावर यावं लागतंय, परंतु सगळी शेतकऱ्याची पोर आहेत आणि संभाजी ब्रिगेड शेतकऱ्यांच्या हितासाठी भूमिका घेणार. परंतु सरकार हे कुणाच्या आंदोलनाची किंवा मदतीची अपेक्षा करायच्या अगोदर काही चमकू सत्ताधारी नेते किंवा त्यांचे इतर पदाधिकारी मदत करायला चालले आणि गाडीत किती किट घेतले तर शंभर दोनशे, जिल्हाधिकारी सुद्धा त्यांची अवकात काढतोय. ही परिस्थिती आहे. काळ संकटाचा आहे, संघर्ष त्या ठिकाणी बाक आहे, परंतु मदत होणं अपेक्षित आहे, करणं अपेक्षित आहे आणि ती केली गेली पाहिजे.
आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने व शेतकऱ्यांच्या वतीने नांदुरा तालुका ओला दुष्काळ जाहीर होण्यासाठी आज निवेदन देण्यात आले. तसेच वेळोवेळी शासनाला दिलेल्या निवेदनाची प्रत प्रत पण आम्ही जोडलेली आहे. नांदुरा तालुक्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले असून त्यामध्ये हुडणीअडी, चारको रोड, चारको रोट नावाचा जो रोग आलेला आहे त्यामुळे शेतकऱ्यांचे सोयाबीन एकरचे एकर वाहून जात आहे आणि त्यातल्या त्यात पंधरा आणि सोळा तारखेला जे ढगफुटी झालेली आहे नांदुरा तालुक्यामध्ये, तर यासाठी शासनाने नांदुरा तालुका संपूर्ण ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत एक लाख रुपये हेक्टरी मदत देण्यात यावी व यंदाचे जे पीक विमे काढलेले आहे शेतकऱ्यांनी ते पण शंभर टक्के ग्राह्य ग्राह्य धरून ते पण शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरात लवकर जमा करण्यात यावी. असे न केल्यास संभाजी ब्रिगेडच्या वतीने यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्यात येईल, याची शासनाने दखल घ्या घेण्यात यावी. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. शेतकऱ्यांच्या सन्मानात संभाजी ब्रिगेड मैदानात, शेतकऱ्यांच्या सन्मानात संभाजी ब्रिगेड मैदानात.
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणारे, घोषणा करणारे आता सरकार आणि सत्तेमध्ये त्यांचेच लाभार्थी बसलेले असताना सुद्धा शेतकऱ्याची दुःख कळत नाही. शेतकऱ्याला हेक्टरी किती मदत केली पाहिजे आणि सरकार किती करतंय याचा जर आढावा घेतला तर शेतकरी मदत करू नका परंतु आमची थट्टा करू नका अशी सुद्धा शेतकऱ्यांकडून त्यांच्या पोरांकडून आर्त भावना मंत्रालयापर्यंत पोहोचते. मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय, राज्यामध्ये तुमचे मेळावे, दसरा मेळावा, इतर मेळावे वगैरे वगैरे कार्यक्रम सुरू आहेत, थांबवा. जमलं तर सरकारला विनंती आहे संभाजी ब्रिगेडच्या वतीनं एक विशेष अधिवेशन, कॅबिनेटची बैठक मराठवाड्यातच घ्या आणि स्पॉट तिथं जागेवर मदत करा, अन्यथा बाकीच्या गप्पा आणि वल्गना करण्यात काडीचाही त्या ठिकाणी अर्थ नाही. तुमचे चमकूगिरी करणारे नेते विनाकारण फिरतायत, त्याच्यामध्ये काडीचाही मतलब नाही. आणि संभाजी ब्रिगेडची मागणी आहे, मायबाप सरकार म्हणून तुमच्याकडं जनता अपेक्षेने पाहते. लोकांची घरं वाहून गेली हो, लोकांच्या शेतातून पाणी गेलं, माती सुद्धा राहिलेली नाही, पीक वाहून गेलं, नासून गेलं, घरातलं धान्य वाहून गेलं, संसार उघड्यावर आले, घरं पडली. तुम्ही जर सोलापूर हायवेला जर गेलात तर अक्षरशः हायवेवर अजून पाणी आहे, रस्ते बंद आहेत. किती पाऊस पडलाय, किती पाऊस भयानक त्या ठिकाणी रौद्र रूप धारण करतोय, हे कुणालाच दिसणार नाही का? याच्यावर कुणीच काही भूमिका मांडणार नाही का? मग शेतकऱ्यांच्याच पोरांना आता जर हातात रुमणं घेऊन रस्त्यावर येऊन आंदोलन करावं लागेल का? बरं, ती परिस्थिती पण नाही. अक्षरशः शेतकरी सगळा गळून गेलाय, त्याच्यात तेवढा जीव राहिलेला नाही. त्यांची पोरं सुद्धा मदतीसाठी आणि इतर गोष्टी घर संसार चालवण्यासाठी वैतागून गेलेत. आणि सरकार जर नियमांमध्ये त्या ठिकाणी अडकली असेल, प्रधानमंत्री महोदय, तुमचं पीएम केअर फंड काय कामाचं? पीएम केअर फंडचा उपयोग कोणासाठी केला जातो?
मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा किंवा त्या सगळ्या निधीचा उपयोग कुणासाठी करणार आहे? का फक्त तुमच्याच जवळच्या लोकांना मदत करणार, बाकीच्यांना करणार नाही? जर एखाद्या राज्यामध्ये, एका देशामध्ये कुठल्या ठिकाणी जर काही दुर्घटना घडली, तामिळनाडू मध्ये घटना घडली, प्रधानमंत्र्यांनी लगेच ट्विट केलं. आमच्या महाराष्ट्राबद्दल प्रधानमंत्र्यांना काहीच वाटत नाही का? म्हणजे तशी नीतिमत्ता किंवा सरकारची तशी जर इतकी वाईट भावना महाराष्ट्राविषयी असेल, हे दुर्दैव आहे. खरं तर पन्नास साठ हजार कोटी रुपये तात्काळ महाराष्ट्रासाठी दिले गेले पाहिजेत आणि त्याच्यातून महाराष्ट्र उभा केला गेला पाहिजे. महाराष्ट्र उभा झाला आपोआप सगळे शेतकरी, कष्टकरी, कामगार किंवा त्याच्यावर अवलंबून असणारी आणि या पाण्यात सगळी वाहून गेलेली, उद्ध्वस्त झालेली लोक तरतील, जगतील, उभे राहतील आणि त्यांच्यात बळ येईल. अन्यथा त्यांची जर क्रूरचेष्टा सरकार करणार असेल, संभाजी ब्रिगेड तर खपवून घेणार नाहीच, परंतु माणूस म्हणून तुम्ही सुद्धा सहन करणार नाही, एवढीच माफक अपेक्षा आहे. म्हणून संभाजी ब्रिगेड रस्त्यावर आलं. संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे साहेब आणि त्यांच्या सगळ्या राज्य कार्यकारिणीच्या पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक ठिकाणी सगळेजण भेट देत आहेत, ऍक्शन मोडवर आहेत. संभाजी ब्रिगेडचे महासचिव सौरभ दादा खेडेकर सगळ्यांचा आढावा घेत आहेत. याचा अर्थ गाव पातळीपर्यंत मदती पोहोचल्या पाहिजेत. पहिली शासनाची येऊ द्या, शासनानं करू द्या आणि शेतकऱ्यांसाठी लढू द्या, हक्काचं त्यांना मिळू द्या, मागू द्या. मग महाराष्ट्रातल्या जनतेकडून सुद्धा अपेक्षा केली पाहिजे. कुठे आहेत उद्योगपती, चित्रपटातले अभिनेते, नेते? जनतेच्या जीवावर तुम्ही जर वसुली करत असाल, कधीतरी तुमच्याही स्वतःच्या खिशात हात घालून लोकांना सढळ हातानं मदत करा, एवढीच माफेक्ष माफक अपेक्षा आहे. आणि ती जर नाही आता शेतकऱ्यांच्या पाठीशी कोणी उभे राहणार तर लक्षात ठेवा, सगळे जे जे मदत करणार नाही त्यांचा बदला जनता घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढीच माफक अपेक्षा आहे. मुख्यमंत्री महोदय, काळजी घ्या, महाराष्ट्र वाचवा. जय जिजाऊ, जय शिवराय.
आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने व शेतकऱ्यांच्या वतीने नांदुरा तालुका ओला दुष्काळ जाहीर होण्यासाठी आज निवेदन देण्यात आले. तसेच वेळोवेळी शासनाला दिलेल्या निवेदनाची प्रत प्रत पण आम्ही जोडलेली आहे. नांदुरा तालुक्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले असून त्यामध्ये हुडणी अळी, चारको रोग, चारको रोग नावाचा जो रोग आलेला आहे त्यामुळे शेतकऱ्यांचे सोयाबीन एकरचे एकर वाहून जात आहे. आणि त्यातल्या त्यात पंधरा आणि सोळा तारखेला जे ढगफुटी झालेली आहे नांदुरा तालुक्यामध्ये, तर यासाठी शासनाने नांदुरा तालुका संपूर्ण ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत एक लाख रुपये हेक्टरी मदत देण्यात यावी व यंदाचे जे पीक विमे काढलेले आहे शेतकऱ्यांनी ते पण शंभर टक्के ग्राह्य ग्राह्य धरून ते पण शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरात लवकर जमा करण्यात यावी. असे न केल्यास संभाजी ब्रिगेडच्या वतीने यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्यात येईल.
याची शासनाने दखल घ्या घेण्यात यावी. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. शेतकऱ्यांच्या सन्मानात संभाजी ब्रिगेड मैदानात, शेतकऱ्यांच्या सन्मानात संभाजी ब्रिगेड मैदानात.